हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण कॅप राऊंड टू बी डी एसचा सेमी गव्हर्मेंटचा कट ऑफ बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अपडेट्स या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहेत. आणि तुम्हाला जर नेक्स्ट राऊंडसाठी choice filling करायची असेल तर seven two one nine five nine two zero six five या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मॅसेज करा किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. तुम्हाला परफेक्ट लिस्ट बनवून मिळेल, जेणेकरून नेक्स्ट राऊंडला तुम्हाला B D S semi government किंवा गव्हर्मेंट कॉलेज हे नक्कीच मिळेल आणि अदर कोर्सेससाठी सुद्धा choice filling केली जाते. ओके, सो सर्वात आधी आपण याच्यामध्ये जे काही बघा, आता हा रँकचा कट ऑफ आहे, हा ऑल इंडिया रँक आहे, राईट. सो आता काही जणांचा हा रँक असूनही त्यांना बी डी एस कॉलेज मिळालेलं नाही आहे. सो याच्यामध्ये प्रॉब्लेम हा झालेला आहे की तुमची चॉईस फिलिंगमध्ये शंभर टक्के चूक केलेली आहे. सो ती चूक आता तुम्ही परत परत नका करू. दोन राऊंड झालेत, तुम्ही ती चूक डबल रिपीट केली आहे. सो थर्ड राऊंडमध्ये प्लीज choice filling प्रॉपर करा. जर नसेल जमत तर तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. ओके, सो आता याच्यामध्ये बघा, कॅप राऊंड टूचा cut off, all India rank आणि कॅप राऊंड थ्रीचा एक्सपेक्टेड कट ऑफसुद्धा आपण डिस्कस करणार आहोत, राईट. सो कॅटेगरी वाईज इथे तुम्हाला कट ऑफ दिसत आहे. सो सर्वात आधी आहे ओपन कॅटेगरीचा कट ऑफ चार लाख अठ्ठावन्न हजार अकरा, ठीक आहे, कॅप राऊंड टूचा. तर कॅप राऊंड थ्रीचा एक्सपेक्टेड असू शकतो चार लाख नव्वद हजार एवढा. Then O B सीचा चार लाख बासष्ट हजार सहाशे नऊ, तर एक्सपेक्टेड कट ऑफ पाच लाख एक हजार हा असू शकतो. Then S E B सीचा पाच लाख बेचाळीस हजार सहाशे बत्तीस, तर एक्सपेक्टेड कट ऑफ पाच लाख नव्याण्णव हजार दोनशे हा असू शकतो. बघा, कट ऑफ हा याच्यामध्ये खूप घसरत झालेली दिसत आहे, राईट. Then नंतर व्ही जे एचा कट ऑफ केलेला आहे चार लाख सहासष्ट हजार चारशे अठ्ठावन्न, तर कॅप राऊंड थ्रीचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाच लाख दहा हजार हा होऊ शकतो. Then N T बीचा कट ऑफ चार लाख पासष्ट हजार चौऱ्याण्णव, तर एक्सपेक्टेड कट ऑफ पाच लाख पंधरा हजार हा होऊ शकणार आहे, राईट. पण आता मग जर तुमचा कट ऑफ, तुमचा ऑल इंडिया रँक जर एवढा असूनही तुम्हाला कॉलेज नाही मिळालं, म्हणजे तुमचं तिथे चॉईस फिलिंगमध्ये चूक आहे शंभर टक्के, ठीक आहे. Then N T सीचा कट ऑफ चार लाख त्र्याऐंशी हजार सातशे चौरा चौवेचाळीस, तर कॅप थ्रीचा पाच लाख तीस हजारपर्यंत गेलेला आहे कट ऑफ. ओके, जाऊ शकतो. ओके, then नंतर एन टी डीचा चार लाख त्र्या त्रेसष्ट हजार आठशे बारा हा कॅप राऊंड टूचा कट ऑफ आहे, तर एक्सपेक्टेड कट ऑफ पाच लाख पंचेचाळीस हजारपर्यंत जाऊ शकतो कॅप राऊंड थ्रीमध्ये. Then S सीचा कट ऑफ गेलेला आहे चार लाख त्रेसष्ट हजार आठशे नऊ, तर कॅप थ्रीमध्ये पाच लाख चाळीस हजारपर्यंत कट ऑफ हा जाऊ शकतो, चान्सेस आहेत, ठीक आहे. एस टीचा कट ऑफ सात लाख पस्तीस हजार सातशे बहात्तर गेलेला आहे या राऊंडमध्ये, तर कॅप राऊंड थ्रीमध्ये सात लाख पंच्याऐंशी हजारपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. आता कट ऑफ खाली गेलेला आहे, बराच गेलेला आहे लिटरली. कॅप राऊंड टूमध्येच इतका कमी कट ऑफ आलेला आहे, कारण याच्या आधी B D S B A सॉरी बी एम एस आणि बी एच एम एसचे राऊंड झाले आहेत, म्हणून बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी B M S B D एससाठी तिथे choice filling केलेली नाही, म्हणून कट ऑफ हा इतका खाली गेला आहे. आता कॅप राऊंड थ्रीमध्ये देखील कट ऑफ खाली जाऊ शकतो. ठीक आहे. सो तुम्हाला काय करायचं तर choice filling प्रॉपर करायची फक्त, तर तिथे तुमचं फोकस पाहिजे मेन, राईट? सो तेवढं करा. ठीक आहे, मला मॅसेज करा. पेड choice filling आहे, तुम्हाला एकदम प्रॉपर choice filling मिळून जाईल की तुमचा नंबर हा शंभर टक्के लागेल, राईट? आणि ज्यांना ज्यांना अपडे अपग्रेड करायचं असेल त्यांच्यासाठी सुद्धा choice filling करून दिली जाईल. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.